नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र, तुमचा होस्ट विशाल शेणई पुन्हा एकदा बऱ्याच दिवसांनी स्वागत करतो तुमचं माझं यूट्यूब चॅनल दख्खन ची राणी व्लॉगवर. आज बऱ्याच दिवसांनी मी व्लॉग, एक पर्टिक्युलर वेगळा व्लॉग बनवत आहे किंवा व्लॉग बनवत आहे. आता चॅनलवर आपण वेगवेगळे व्हिडिओज तर अपलोड करतोच आहे, वेगवेगळी गाणी अपलोड करतोय, वेगवेगळ्या दख्खनची राणीचे लाईव्ह व्हिडिओज अपलोड करतोय. पण आज बऱ्याच दिवसांनी एक व्लॉग बनवायचा डोक्यात होतं, तर बऱ्याच दिवसांनी तो व्लॉग तुमच्यासमोर सादर करतोय. आता दख्खनची राणी म्हटलं की भरपूर रेकॉर्ड असे तिच्या नावावर आहेत, भरपूर चांगले चांगले रेकॉर्ड तिच्या नावावर आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, असा एक रेकॉर्ड ऐकिवात आहे दख्खनची राणी बद्दल की म्हणजे सगळे रेकॉर्ड जे आपण म्हणतो, records are made to be broken, पण हा असा एक रेकॉर्ड आहे की हा रेकॉर्ड आतापर्यंत तरी कोणी तोडू शकलेला नाही भारतीय रेल्वेच्या इतिहासामध्ये. कारण हा रेकॉर्ड आहे कोणाकडनं तरी हरण्याचा रेकॉर्ड. बरोबर बरोबर ऐकलं तुम्ही, हरण्याचा रेकॉर्ड. तर आज ह्याच विषयावर मी तुमच्याशी थोडंसं डिस्कस करणार आहे, थोडंसं बोलणार आहे. मैं आपके साथ थोड़ा सा अपना जो नॉलेज है वो साझा करूंगा. मी डिस्कस करतो. साधारणतः आपण ह्या बाबीसाठी जाऊ साधारणतः 3 दशक मागे, म्हणजे साधारणतः 70च्या काळामध्ये जर आपण म्हटलं तर जेव्हा ऑटोमोबाईल इंडस्ट्री नुकतीच सुरू होत होती, म्हणजे आपण म्हणू की ग्रो व्हायला चालू झाली होती, किंवा असं म्हणता येईल आपल्याला की ऑटोमोबाईल इंडस्ट्रीने बाळसं धरणं चालू केलं होतं, उसने ग्रो करना चालू किया था. और वो टाइम ऐसा था कि बड़ी बड़ी बाइकें जो हो गई, बुलेट हो गई या बुलेट झाली किंवा कोणतीही झाली, तर जास्त करून आर्मी पर्पजसाठी असं होतं. आणि सामान्य माणसांसाठी तर त्यावेळेला म्हणजे 60-70च्या दशकात म्हटलं तर राज्य होतं स्कूटर्सचं. आणि स्कूटर्स म्हणजे बजाज, बजाज चेतक, बजाज प्रिया ह्याचं राज्य होतं. तर त्या काळात एक अशी कल्पना एका भन्नाट उद्योगपतीच्या डोक्यात आली की आपण सामान्य पब्लिकसाठी, सामान्य माणसासाठी एक छोटी हलकी गाडी लॉन्च का करू नये किंवा बाजारात उतरवू का नये. आणि ते उद्योगपती होते आजच्या फिरोदिया मोटर्सचे जनक किंवा त्यावेळच्या कायनॅटिक उद्योग समूहाचे जनक श्री अरुण फिरोदिया. बरोबर, तुम्ही बरोबर ओळखलं. मी आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला आपल्या त्या दुचाकी बरोबरच्या दख्खनच्या राणीच्या रेसची स्टोरी सांगतोय. हा, तर मी होतो साधारणतः आपण 70च्या दशकात, त्यावेळेला जेव्हा लुना लॉन्च केली फिरोदिया मोटर्सनी किंवा कायनेटिक ग्रुपने जेव्हा लुना लॉन्च केली त्यावेळेला तेवढी सक्सेस अशी होत नव्हती, कारण स्कूटरचं मी पहिल्यांदा सांगितलं तसं भरपूर राज्य होतं. तर काय करायचं काय करायचं वेगवेगळे, त्याच्यामुळे वेगवेगळी प्रमोशन्स कायनेटिक ग्रुपने अरुण फिरोदियाजींनी चालू केली की जे साधारणतः होतकरू विद्यार्थी होते किंवा विद्यार्थी ज्या 10वीच्या परीक्षा होत्या त्यावेळेला जी प्राईज मनी म्हणून दिलं जायचं किंवा सन्मान पारितोषिक म्हणून दिलं जायचं, त्याच्यामध्ये लोकांना लुना देणं सुरू करण्यात आलं. त्याच्यानंतर काही लीगचे सामने, क्रिकेट सामने, रणजीसारखे सामने होत होते, तर तिथे क्रिकेटर्सना लुना प्रेझेंट म्हणून देण्यात आली, त्यांना पारितोषिक म्हणून देण्यात आली. पण समहाऊ काही वर्किंग होत नव्हतं. मग अरुण फिरोदियाजींच्या भन्नाट डोक्यात एक कल्पना आली की त्यावेळची सुपर डिलक्स गाडी किंवा फास्टेस्ट गाडी एकच होती की जी शॉर्ट डिस्टन्स पण खूप वेगात पार करायची, ती म्हणजे आपली दख्खनची राणी किंवा डेक्कन क्वीन. बरोबर मित्रांनो, तर त्यावेळेला एक असं ठरवण्यात आलं किंवा ऐकिवात अशी आहे गोष्ट की अरुण फिरोदियाजींनी दख्खनची राणी बरोबर लुनाची रेस आयोजित केली, रेस लावली. एक फाईन एक दिवस ठरवण्यात आला. साधारणतः माझ्या अंदाजाने जुलै ऑगस्टचा वगैरे सीझन असेल. एक सुंदर सकाळी पुण्या स्टेशनला हा सगळा सोहळा आयोजित करण्यात आला. त्यावेळची मान्यवर व्यक्ती पण फार उपस्थित होत्या. अरुण फिरोदियाजी उपस्थित होते. लोकांच्या मनात शंका होती, अरे एवढी मोठी दख्खनची राणी, त्या वेग एवढा की 50 सीसीची लुना कम्पीट करेल का, तिच्याबरोबर हे करेल का? पण अरुण फिरोदियाजींच्या मनात पक्क होतं की हा इव्हेंट करायचा, हा गेम करायचा. झालं, साधारणतः 7:25 ला आपल्या थाटात दख्खनची राणी करत आपल्या थाटात पुन्हा जंक्शनवरनं सुटली आणि दुसरीकडे रस्त्यावर लुनाला पण हिरवा सिग्नल देण्यात आला. तर त्यावेळेला लुनाच्या सेफ्टीसाठी, कारण एवढी छोटी गाडी होती की आणि घाटर रस्त्यातनं लुना बरोबर स्पर्धा जर करायची किंवा डेक्कन क्वीन बरोबर स्पर्धा करायची, या याच्यासाठी लुना बरोबर काही अंतराच्या फरकाने एका गाडीमध्ये फार टेक्निशियन्स लोक ठेवण्यात आली की जेणेकरून लुना जास्त म्हणजे थकणार नाही किंवा ड्रायव्हर थकणार नाही. तर गंमत अशी होती मित्रांनो, लुना ज्या स्पीडने निघाली त्या स्पीडने तर सगळ्यांना वाटत होतं आता काही खरं नाही. आणि साधारणतः लोणावळ्यापर्यंत दख्खनची राणी आपल्या थाटात पुढे होती. पण जसं सगळ्यांना वाटत होतं झालंही तसंच. लुना एकदम सुसाट वेगात निघाली आणि कारण मला मला साबित करायचंय त्यावेळेला असंच असतं ना मित्रांनो. तर तुम्हाला जाणायला आश्चर्य वाटेल, मुंबईमध्ये दख्खनची राणी डेक्कन क्वीन हिने एंट्री पहिली केली, पण जो एंड पॉइंट होता रेसचा दादर स्टेशन, त्या दादर स्टेशनला आपली लुना ही डेक्कन क्वीनच्या साधारणतः 15 मिनिटं पहिले पोचली होती. आता हा तर अहो आश्चर्यमचा एक हे होता, लोकांनी एक वेगळंच काहीतरी अनुभवलं होतं की डेक्कन क्वीन सारख्या एवढ्या मातब्बर आणि स्पीडवाल्या ट्रेनला लुनाने हरवलं, असं आज तरी ऐकिवात आहे. मग त्यावेळेला नक्की काय झालं असेल मित्रांनो? हा, लुनाची तमाम प्रसिद्धी झाली. लुना अशी चालू होती की घर घर में लुना, घराघरात लुना. आणि मग ह्या इन्सिडन्सवरनं किंवा जे मार्केट लुनाने पकडलं त्या ह्याच्यावरनं लुनाला एकच बिरुद मिळालं मित्रांनो, ते म्हणजे चल मेरी लुना. हा, तर हे तुमच्या बरोबर मला आज शेअर करायचं होतं. हा एक वेगळा अनुभव शेअर करायचा होता. ह्याची सत्यता किंवा हे बरेचसे कोणाला माहित नाही. आमचे वडील वगैरे कधी कधी सांगतात असं कधीतरी झालं होतं, त्यांनी ऐकिवात असलेलं हे, प्रत्यक्ष बघितलेले कोणी हे नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की की अशी काहीतरी हे झाली होती, कारण बऱ्याच ठिकाणावरनं, बऱ्याच सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरनं हे ऐकलेलं आहे. आणि लुना ही गाडी तर चांगलीच होती. आता आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतो आणि तुम्ही हा व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला खालचं लाल बटन दाबून सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर खरोखर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, म्हणजे मला चांगले चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी परत प्रोत्साहन मिळेल. ठीक आहे. आणि एक अजून तुम्हाला सांगतो, आत्ताच एक अनाउन्समेंट, पुढच्या शनिवारचा व्हिडिओ बघायला, पुढच्या शनिवारचा व्हिडिओ आपण प्रेक्षकांनी बघायला बिलकुल विसरू नका, कारण पुढच्या शनिवारी आहे मॅडम म्हणजे 12 ऑक्टोबर, आणि 12 ऑक्टोबरला आहे विजयादशमी आणि दसरा. आणि ह्या दिवशी आपल्या दख्खनच्या राणीची प्रत्येक जिथनं एंड टू एंड पॉइंट स्थानकावरनं पूजा होते. तर हा व्हिडिओ बघायला विसरू नका. तर मी तुमचा मित्र, तुमचा होस्ट विशाल शेणे आता माझ्या चॅनल दख्खनची राणी व्लॉग्सवरनं तुमची रजा घेतो मित्रांनो. नमस्कार.